स्माइल.
गणपती बाप्पा. पुढचा पेशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर वार्षिकप्रमाणे गणपती गौरी येतात, त्या दिवशी आमच्याकडे पूजा असते पारदुले भावकीची. तरी गौरी आवाहन पण झालेले आहेत आणि पूजा पण आहे. तर आपल्याला पाठीकडे गेटअप दिसत असेल, बॅनर वगैरे लावलेलं आहे. हे असं बॅनर आहे. तर बघा, हे बॅनर सगळे सभासद आहेत, त्यांचं सगळ्यांचं पूर्ण इकडे बॅनर लावलेलं आहे असा. तर असा आमचा गणपतीचा घर इकडे. तर आपण जाऊया आता गणपतीच्या घरामध्ये. दरवर्षीप्रमाणे पूजा असते. पूजेचं तर आरती वगैरे झाली, व्हिडिओ केली नाही मी. आणि इकडे बघा सिट्टूची पोज, स्माईल करते, स्माईल पोरगी माझी. तर हा एक आतला गेट, हा गेल्या वर्षीचा होता ना? हा गेल्या वर्षीचा होता. आणि इकडे आमच्याकडे कार्यक्रमाची रूपरेषा हे असं बनवलेलं आहे सगळे. पहिल्या दिवसापासून शेवटल्या दिवसापर्यंतचा हे सगळं आहे. आणि इकडे ग्रामस्थ मंडळ पण आलेत, आमचे सगळे बंधू सगळे बसलेले आहेत इकडे. आणि इकडे गणपतीचा घर. तर सगळे नटल्यात, एक एक पोरी नटल्यात, म्हातारबाई आल्यात. महिला मंडळ, आमची पारदुलेंची महिला मंडळ. कोण कुठे गेलेत? ती फोटो काढते. आणि इकडे प्रसादीची डिश भरते तीर्थ. हे डायरेक्ट किचन मध्ये तुमच्याकडेच मी येतो बरोबर. ए साहिल नाही तुमच्यात या वर्षी साहिल नाही घेतली हो साहिलला. तर इकडे पूजा आहे बघा. कुठे बाहेर गेलेत? आणि गौरा माता आलेली आहे.
तर पूर्ण डेकोरेशन आहे असं केलेला. जंगल पारदुल्यांची काय गार्डन, अरे पारदुले गार्डन. तर हे बघा, हे आमचे येडे चालले आहेत सगळे. सगळे भावंड एकत्र भेटलं की आमचे सगळे असे येडेचाले करत राहतो आम्ही. एकतर गणपतीच्या वेळेला, नाही तर दुसरं कुणाचं कुटुंबातलं लग्न असेल त्या वेळेला. तर जायचं आता दर्शनाला. पूजा वगैरे झाले, आपल्या इकडचं दर्शन वगैरे घेऊन झालंय. आता गावामध्ये डेकोरेशन पण बघायला भेटेल आपल्याला आणि दर्शन पण करायचं आहे. तर गावामध्ये जाऊया. सगळी आपल्या पारदुले भावकीतली सगळी पोरं मंडळी आहेत आणि इकडे पोरी पण आहेत. सगळी सोबत जाणार आहोत आपण. तर इकडे आपली गँग सगळी. तू कुठं आहे ती?
ती बघ तिथे आहे.
इकडे पोचलोय गावडे बंधू यांच्या इकडे आणि आमची सगळी गँग. लाईन भरपूर मोठी लागणार आहे आणि इकडे सगळे पाहुणे पण आलेले आहेत. ए मला रस्ता द्या, ए मला रस्ता द्या. ए डायरेक्ट हा काय, ए हा काय ए बाई हा काय प्रकार, ए बाई हा काय प्रकार.
अरे मी देते, जा तू घे.
अरे पण मी पाय पडलो.
तर इकडे आलेलो आहे, असा डेकोरेशन केलेलं आहे बघा.
ही बघ काय दिलं नाही.
ए बाई हा काय प्रकार, झापूक झुपूक.
आम्ही पण दिसायला.
हा सगळे दिसणार रे, त्याप्रमाणेच घेतोय मी असा.
आलेलो आहे आपण संदीप गावडे, संजय गावडे आणि सोबत स्वप्नील गावडे
हा.
यांच्या गणरायाच्या पाया पडायला आपण आलेलो आहे. ही बघा आमची केवढी मोठी लाईन लागली. तर ही बघा भक्तांनो चौकात चला, चौकात चला काय.
अरे हा उलटा बेडूक आहे.
तर असं बघा मस्त डेकोरेशन केलेलं आहे स्वप्नील आणि कोण त्याचा हा सुजल, श्वेता यांनी असं मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे बघा इकडे.
भक्तांनी परत लाया. आंबा मोदकाची प्रसाद आहे.
हा मग
मग आम्हाला नाही भेटली ती.
इकडे आणखी इकडे आणखी.
भेटेल भेटेल, सर्वांना भेटेल. हे आपण आणले.
इथं आंबा मोदक घेतला ना, अजून फोडायला बाकी आहेत.
मस्त अशा चिमण्या वगैरे लावलं नाही तिकडं. आपलं जंगल जंगल साप बीप सोडायला होते जरा.
वृंदावन वृंदावन. साप सोडायला तल्यावर.
फुटताय का नाही?
या पाय पडायला.
अर्धा नाही घेऊन जात.
बाप्पानी दिलाय मोदक. चालू आहे आपण प्रदीप गावडे, हरिचंद्र गावडे यांच्या गणरायाच्या पाया पडायला आलोय. मोरया मंगल मूर्ती. तर यांचं डेकोरेशन बघूया आपण.
मानाचे तीन गणपती बघून झाले.
मानाचे तीन गणपती बघून झालेत आणि हा चौथा गणपती आहे.
हा चौथा गणपती आहे.
भक्तांची लाईन बघा, भक्तांची लाईन बघा, भक्तांनी सावकाश. तर या प्रदीप गावडेंच्या इथे गणपतीच्या पाया पडायला सोबत गौराई पण आहे. हो
श्रावण आहे माझा.
तुम्हाला खांबे भावकीच्या इकडे आलेलो आहे. इकडे गणरायाच्या पाया पडायचं आहे आपल्याला. तर इकडे सगळे खांबे भावकी, सगळी पोरं आहेत इकडे या साईडला. पोरं काही बापे पण आहेत. आणि इकडे कोकणी विद्दू आणि या साईडला सगळे खांबे बंधू.
तर चला जाऊया आतमध्ये पाया पडायला.
ड्रोन सोड आतमध्ये.
हा ड्रोन शॉट करायचा आहे.
हा,
मठात आलो आपण.
वसईच्या भुईगावच्या मठमध्ये आलोय.
तर बघा असा मस्तपैकी डेकोरेशन केलेला आहे. समोरून दर्शन होत नाही, मेन फ्रंटला जायला लागतो, एकदम मिडलला.
श्री स्वामी समर्थ महाराज की
जय.
मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा.
चल या, चला.
चला चला.
अरे इथे मोदक नाही पण.
हा
नाही नाही, इकडे कंदीपेढे आहेत. मी नाही पाय पडलो अजून.
तुम्हाला मोदक भेटतील. ए, अक्षय,
मी नाही पडलो अजून, पाय पडतोय.
मठात चोरी नको बाबा. काजू मोदक परत देवांकडे. नटखट काना कुठून आला इकडे?
डेकोरेशन बघा काय मस्त केलाय. अमित खांबे यांची कलाकृती आहे. त्याच्यानंतर त्यांचे सगळे साथीदार आहेत, बंधू, त्यांनी मस्तपैकी असा डेकोरेशन केलेला आहे.
खूप मेहनत बोलशील?
मठात ध्यान करायला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दर्शनाला.
सर्व.
तर बघा दर्शन करून आलोय आपल्या इकडे परत. तर आता जायचं आहे आपल्या इकडे प्रसादी आहे, महाप्रसादी. महाप्रसादीचा आनंद घ्यायचा आहे आता. तर चला महाप्रसादीची तयारी झाली काय बघूया आपण. बहुतेक तरी झालेली वाटतंय.
म्हणजे गुरुवारी गेलो की शुक्रवारी दुपारी यायचं. आहे. आणि या निमित्ताने एवढी लोक त्यांना पुन्हा एकत्र मिळणार नाही, तर त्यांची इच्छा आहे की आपला जो आवारीचा कार्यक्रम असतो त्यासाठी जे आपण चिकन आणतो, ते म्हणाले या वर्षीचं माझं रिटायरमेंटच्या निमित्तानं मी ते देणार आहे, अशी त्यांनी इच्छा माझ्याकडे प्रकट केली. बोलू सगळे आहेत त्यांच्यासमोरच आपण सांगितलं तर खूप लोकांना आनंद होईल. आणि त्यांना मी हे देखील सांगितलंय की त्या दिवशी दुपारी तुम्ही पण या. रिहानला ना आलं लक्षात का?
गणपती बाप्पा.
मोरया. इकडे महाप्रसादीची तयारी झालेली आहे. पत्रावल्या घेऊन आले बाय आमची. पहिली पहिली चांदीची ताटं आणलं नाही बाईनी आमच्या.
चांदीची टाटा.
मी टोप घासायसाठी.
जेवायला या.
ही लक्ष्मी, ही माझी लक्ष्मी. हा? आणि ही पार्वती आणि ही माता. तर इकडे झालेली आहे सगळी तयारी.
इकडे भोगवला कसं सगळे.
मी जातो आता थोडा. हे दिसणार तुम्ही, हे दिसणार तुम्ही, घाबरू नका. तर बघा मस्तपैकी महाप्रसाद झालेला आहे आणि आता भजनाची वेळ झालेली आहे. खांब्यांच्या इकडे पहिला भजन आहे, दलसा बोलतात, तर दलसा खांब्यांच्या इकडे आहे, तर तिकडे जायचं आहे. बघूया दलशाला किती मजा येते, काय येते. त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत यायचं आहे. दोन दलसे आहेत आणि इकडून हो येता तुम्ही, येता एकदम मस्त येता.
आम्ही आता मध्ये. मस्त ना?
हां,
कारण तुम्ही आहे ना, आम्ही पण दिसत नाही ह्याच्यामध्ये.
हां हां, ब्लॉगमध्ये दिसत नाही. तर चला जाऊया. आलेले आहेत तिकडे.
विकण्या निघाली बाजाराला, विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाई माझ्या ग. गोकुलच्या त्या गाई म्हशीत, गोकुलच्या त्या गाई म्हशीत, पान सगळं रानमालात, पान सगळं रानमालात. उभी कशाला चाकून बघायचं, उभी कशाला चाकून बघायचं, पैशा विना लेना कपाई ग, पैशा विना लेना बाई माझ्या ग, खर्च माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखतिया पाठ, चढता चढता दुखतिया पाठ. नेहमीच याची बाई कटकट, नेहमीच गाती बाई काटे काटे थांबू नका गौलनी बाई ग, थांबू नका गौलनी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
भजन झालेलं आहे आणि खांबे भावकीने नाश्ता ठेवलेला आहे. चायनीज भेल आहे. दरवर्षीप्रमाणे काय ना काहीतरी अलग अलग नाश्ता असतो रात्री भजन झाल्यावरती. तर इकडे
थोडीशी थोडीशी ते थोडीशी ते मुद्दाम जास्त टाकतोय रे.
गरम नाही, नरम आहे.
काल सुजल होता छोटो परवा.
तर असा नाश्ता असतो दरवेळेला. बघा परत आलोय भजन संपवून खांबेवाले इकडून. तर आज दोन दलसे आहेत, आपल्याकडे पण आहे. तर इकडे ढोलकी वगैरे नाल वगैरे घेऊन आलोय. पाठीकडे घर आहे गणपतीचा. तर इकडे जायचं आपल्याला, आता सेटअप करून ठेवायचा इकडं. ही व्हिडिओ मोठीच होईल. हे हातरलं ना इकडं, आता येतील.
आता मी जेवला.
आलेलो आहे पारदोली भावकीच्या इकडे, आमच्या इकडे. तर आता भजनाला चालू होणार आहे, सुरुवात होणार आहे. अजून मंडळी आले नाही बहुतेक, तरी तिकडे नाश्ता करत होती. ठराविक मंडळी आलेली आहे इकडे.
महाकाय सूर्यकोटी निर्विघ्नं कुरु मे देव. सर्वकार्येषु सर्वदा. हरिमना पुंडलिक वरदे. ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणपती गजानन हर हर हरी हर. छत्रपती शिवाजी हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी राजा राम
भजन तर झालेलं आहे. आता आपल्याला नाश्ता बघायचा आहे, काय आहे तो. कटलेट आहेत बहुतेक तरी. जाऊया किचन मध्ये डायरेक्ट.
एक साथ करेंगे.
इकडे तलतायत कटलेट.
कुठे आहे चटणी?
इकडे सगळे पाकिट हे भरून ठेवलेले आहेत बघा प्लेटी.
हे चटणी, चटणी नाही टाकली. मग चमचे द्या दोन.
आहे इकडे सगळ्या प्लेटी भरलेल्या आहेत.
ते हे द्या सॉस, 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 सॉसचा पण डबा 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 डबा
हा, एकाने चटणी द्या ना, एकाने चटणी द्या आणि एकाने
याच्यात सॉस. हा हा.
कुठे तलतायत? स्टॉक बराच आहे. हा, स्टॉक बराच आहे. संपतील काय? अजून तलतायत इकडं काय? इकडे तलतायत. इकडे मेन फॅक्टरी इकडे आहे. हा, मेन फॅक्टरी इकडे आहे. मयुरीबाई नाही आठवण येते की नाही? हा
येताय बाय, काय करू, देवीला घेऊन बसले ना.
हा
हा, तेव्हा नाही.
आता पुढच्या वर्षी येतील, 2 वर्षाचा एकदाच करायला.
हा, इकडे सगळ्यांना नाश्ता देऊन झालेला आहे इकडं बहुतेक तरी. हे घेतला काय सगळ्यांनी?
खायला या, या खायला.
अजून भरत आहेत रे, घ्या पोटभर. हा, भरत आहेत, पोटभर घ्या.
हो ना? चटणी चटणी नाही त्याच्यात, चटणी नाही.
अरे इकडे आलं की नाही? ए कुणाला पाहिजे अजून? विपुल पाहिजे काय?
शाप थंड थंड होत, शाप थंड थंड.
हा नाही, गरम मागवतो, गरम मागवतो.
दुपारी बनवलेला होता वाटतं. खरोखर थंड होतं शाप.
हा पाहिजे काय अजून? तो वेगळा असेल, ब्रँड वेगळा असेल मग तो. अय तुला पाहिजे काय?
नको, थंड.
का रे? गरम आणतो.
वहिनी.
मस्त झालाय कटलेट.
सिटू नाश्त्याला पण ठेवा तुला उद्या, नाश्त्याला पण ठेवा. हा, उद्या सकाळला काय ठेवशील ना?
चला केक कापा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa mummy.
Ganpati Bappa.